एकाच मोबाईलमध्ये दोन सिम वापरणे महागणार, भरावे लागणार शुल्क. T R A I नियमात करणार बदल. नक्की हे प्रकरण काय? जर तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये दोन सिम कार्ड वापरत असाल तर ही बातमी तुमच्यासाठी महत्त्वाचीच आहे. तुम्हाला मोबाईल फोनमध्ये दोन सिम कार्ड ठेवण्यासाठी अतिरिक्त शुल्क द्यावे लागू शकतात. भारतीय दूरसंचार नियामक प्राधिकरण म्हणजे T R A I SIM card नियमामध्ये काही बदल करू शकते. TRAI लवकरच सिम कार्ड नियम बदलू शकते. जर तुम्ही फोनमध्ये दोन सिम कार्ड अनावश्यक वापरत असाल तर त्यांच्याकडून अतिरिक्त शुल्क घेतले जाऊ शकतात. म्हणजेच जर तुम्ही एक सिम वापरत असाल पण फोनमध्ये दोन सिम बसवले असतील तर तुम्हाला जास्तीचे पैसे द्यावे लागतील. ग्राहकाकडून हे शुल्क मासिक किंवा वार्षिक असू शकते. मोबाईल ऑपरेटर्सकडून मोबाईल आणि लँडलाईनसाठी अतिरिक्त शुल्क आकारण्यासाठी ट्रायकडून एक योजना तयार करण्यात येणार आहे. ती योजना सुरू झाल्यास मोबाईल ऑपरेटर ग्राहकांकडून त्याची भरपाई करू शकतात. जर तुम्ही तुमचे एक सिम कार्ड बंद ठेवल्यास तुम्हाला अतिरिक्त शुल्क भरावे लागू शकतात. ज्यांनी त्यांचे सिम कार्ड बऱ्याच काळापासून सक्रिय केले नाही, मोबाईल ऑपरेटर्सनी मोबाईल नंबर बंद करून त्याची त्यांना युजर बेस कमी करू नये. तर सिम कार्ड बराच काळ वापरत नसेल तर ते काळ्या यादीतून काढून बंद करावे असा नियम आहे. अशा परिस्थितीत ट्रायकडून मोबाईल ऑपरेटरवर दंड आकारला जाऊ शकतो. एका रिपोर्टनुसार सध्या मोबाईल नंबरची खूप समस्या आहे. बहुतेक वापरकर्ते त्यांच्या फोनमध्ये दोन सिम कार्ड वापरतात, पण बहुतेक जण फक्त एकच सिम ठेवतात, तर दुसरे सिम असून अधूनमधून वापरले जाते. अशा स्थितीत मोबाईल क्रमांकावर अतिरिक्त शुल्क आकारण्याची योजना तयार केली जाऊ शकते. ट्रायच्या आकडेवारीनुसार सध्या दोनशे एकोणीस मिलियन अधिक मोबाईल नंबर बऱ्याच काळापासून सक्रिय नाहीत. हे सर्व मोबाईल क्रमांक काळ्या यादीत टाकण्यात येत आहेत. एकूण मोबाईल नंबरपैकी हे एकोणीस टक्के आहे, जी एकूण गंभीर संख्या आहे. तर तुम्हाला यांच्या या अतिरिक्त शुल्कावरती काय मत आहे नक्की कमेंट करा.